कशा आहेत तुम्ही? मस्त मजेत ना? आणि आता पावसाळा चालू आहे, तर काय ना काय गोडधोड पदार्थ आपण करतच असतो. तर मी आज ना मस्त असे नारळाचे लाडू करणार आहे. हां, तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ते मी तुम्हाला साहित्य दाखवते. मी ह्या मेजरने, ह्या वाटीच्या मेजरने 2 कप डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर घ्यायची आपल्याला आणि अर्धी वाटी मिल्क पावडर. आणि यामध्ये मी कलरसाठी हा फूड कलर इथे वापरणार आहे. तर सुरुवातीला इथे कढई ठेवलेली आहे आपली. कढई थोडी गरम होत आली की आपण यामध्ये 1 चम्मच तूप घालून घेणार आहोत. 1 चम्मच तूप गरम होत आलेलं आहे, तर मी इथे 2 चम्मच हा डेसिकेटेड कोकोनट आपण घालून घेणार आहोत. आणि इथे मी 2 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला तुपावरती छानपैकी असं परतून घ्यायचं आहे चांगलं. हे आपण अर्धी वाटी यामध्ये साखर घालून घेणार आहोत. अर्धी वाटी साखर घालून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. साखर वितळेपर्यंत आपलं हे मिश्रण हलवतच राहायचे हळूहळू आणि गॅस आपला जरा मंदच ठेवायचा आहे. आता इथे आपण 1 वाटी यामध्ये दूध घालून घेणार आहोत. दूध घालून आपण हे व्यवस्थित मिश्रण ह्या पद्धतीने पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी इथे तापवलेलंच दूध घेतलेलं आहे. तापवलेलं दूध घालायचं आहे, कच्च्या दुधाचा वापर नाही करायचा आहे. मध्ये मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती आपण एकजीव घ्यायची करून मिक्स. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये मी हा फूड कलर मिक्स करणार आहे. आता फूड कलर घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. बघा, कलर टाकल्यावर खूप सुंदर आणि आकर्षक असं छान असं हे बॅटर दिसतंय आपलं झालेलं. रक्षाबंधनसाठी तुम्ही आणि हे बघा, आणि हे आपण घरच्या घरी रक्षाबंधनसाठी ही मिठाई अशी नारळाचे लाडू, डेसिकेटेड कोकोनट नारळाचे लाडू आपण छान असे आकर्षक सुंदर असे बनवले जातील.
हे मिश्रण आपण थोडं थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याचे लाडू बनवायला घ्यायचे. आता आपण हे इथे मिश्रण काढून घेतलेलं आहे, ते थंड झालेलं आहे. आता आपण एका चमच्याच्या ह्याने थोडं थोडं सारण घेऊन ह्याला असं गोल आकार देऊन असे लाडू वळून घ्यायचे. असा गोल आकार झाल्यानंतर लाडू रेडी झाल्यानंतर इथे थोडं एका वाटीमध्ये डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण असे ह्या रीतीने लाडू बनवून त्या रीतीने आपण हे लाडू बनवून घ्यायचे. आणि आता मी इथे सर्व बनवून दाखवते. रक्षाबंधनला नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.